हरे krishna हरे krishna. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्रील प्रभुपाद गुरुदेव आणि सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक चारोळी पाहणार आहे. चारोळी याप्रमाणे: थंडी गरमी पावसाने जीव होत असतो परेशान, हे जग नाही कोणासाठी राहण्याचे योग्य ठिकाण. थंडी गरमी पावसाने जीव होत असतो परेशान, हे जग नाही कोणासाठी राहण्याचे योग्य ठिकाण. srimadbhagavatam तिसरा स्कंध नववा अध्याय श्लोक क्रमांक आठ. या अध्यायाचं शीर्षक आहे सृजन शक्तीसाठी ब्रह्मदेवांची प्रार्थना. तर श्लोक याप्रमाणे: श्रुतत्रिधातु धातुभि इमाम मुहुर अर्ध्यमाना शीतोष्णवात वर्षेर इतर वर्षे इतर इतरतश्च कामाग्नीनाम अच्युतरुषांश सुदुर्भरेण संपश्यतो मन उरुक्रम सीदती मे. तर ब्रह्माजी म्हणताय भगवान अनंत शेषांना, हे उरुक्रम, हे सर्व दीन प्राणी मात्रे भूक, तहान, तीव्र कफ, वात, पित्त, खोकल्याने त्रस्त करणारी थंडी, प्रखर उन्हाळा, अतिवर्षा आणि इतर अनेक क्लेशदायी घटकांनी सदैव गोंधळलेले असतात. तसेच बलिष्ठ काम विकार आणि अविश्रांत क्रोधाच्या अधीन झालेले असतात. मला त्यांची दया येते आणि त्यांच्यासाठी मी दुःखी आहे. तात्पर्य, ब्रह्मदेवांसारखे शुद्ध भक्त आणि त्यांच्या परंपरेतील व्यक्ती बद्ध जीवांची गोंधळलेली दयनीय अवस्था पाहून सदैव दुःखी असतात. कारण बद्ध जीव शरीर व मनाशी संबंधित त्रास, निसर्गाद्वारे होणारे त्रास आणि इतर अनेक प्रकारचे क्लेश यांच्याशी संबंधित त्रिविध तापांच्या आघातामुळे दुःख भोगत असतात. अशा दुःखातून सुटण्याचा उपाय, योग्य उपाय माहीत नसल्याने काही वेळा हे लो दुःखी लोक स्वतः स्वतःच लोकनेते लोकनेते म्हणून प्रस्तुत करतात आणि अशा तथाकथित नेतृत्वामुळे त्यांचे दुर्दैवी अनुयायी अधिकच त्रासात पडतात. असे घडणे म्हणजे खड्ड्यात पडण्यासाठी एका आंधळ्याने दुसऱ्या आंधळ्यास मार्गदर्शन करावे तसे आहे. म्हणूनच भगवत भक्त त्यांच्यावर दया करून त्यांना योग्य प्रकारचे प्रशिक्षण देत नाहीत तोपर्यंत त्यांचे आयुष्य नैराश्य आणि अपयशाने भरलेले असते. मूर्ख भौतिकवाद भौतिक इंद्रिय उप उपभोगासा उपभोगी लोकांचा उद्धार करण्याचे स्वच्छेने उत्तरदायित्व घेणारे भक्त भगवंतांसाठी ब्रह्मदेवा इतकेच विश्वासपात्र आहेत. हरे krishna.
तर ब्रह्माजी जे या अध्यायाचा जो पूर्वीचा अध्याय अध्याय क्रमांक आठमध्ये याचं शीर्षक आहे गर्भोदकशायी विष्णूपासून ब्रह्मदेवाचा जन्म. तर भगवान कृष्णापासून जे पहिले बलरामजी येतात, बलरामजींपासून चार चतुर्व्यूह येतात, अनिरुद्ध, प्रद्युम्न, वासुदेव आणि संकर्षण, हे आध्यात्मिक जगतामध्ये. आणि त्या चार संकर्षण चार जणांपैकी संकर्षणांपासून नारायण येतात आणि परत नारायणाचे परत चार विस्तारित रूप सेम अनिरुद्ध, वासुदेव, प्रद्युम्न आणि संकर्षण, हे परत फोर रेप्लिकास तयार होतात. त्यांना द्वितीय सेकंड क्वाड्रपल असं म्हणतात. त्या सेकंड क्वाड्रपलचे जे संकर्षण आहे त्यांच्यापासून जे महाविष्णू येतात, महाविष्णूपासून प्रत्येक ब्रह्मांडा महाविष्णूच्या प्रत्येक रोमछिद्रापासून एक ब्रह्म प्रत्येक ब्रह्मांडाची निर्मिती किंवा उगम होतो. त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशायी विष्णू शयन करतात आणि त्या गर्भोदकशायी विष्णूपासून जे ब्रह्माजींचा जन्म होत असतो. अशा प्रकारे ब्रह्माजी जे आहे त्यांचा जन्म झाल्यानंतर ते शोधतात, बरेच वर्ष शोध घेतात की मी कोण आहे, कुठून आलो आहे, माझा जन्म कुठून झाला आहे. अशा प्रकारे ते खूप शोध घेतात, पण त्यांना उत्तर मिळत नाही. तर त्यांना एक आवाज ऐकू येतो, तप. तेव्हा ते तप करायला लागतात आणि अशा प्रकारे शंभर दिव्ययुग तप केल्यानंतर ब्रह्माजींना भगवंत दर्शन देतात. आणि दर्शन झाल्यानंतरचे हे श्लोक आहे की कशा प्रकारे ब्रह्माजी हे भगवंतांना त्यांची श्लो श्लोक किंवा स्तुती अर्पण करतात. याच्यापूर्वीचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये ब्रह्माजी सांगतात की हे भगवान, तुमच्या दिव्य कृत्याविषयी कृत्यांविषयी श्रवण आणि कीर्तन करणाऱ्यांच्या परम का परमपवित्र कार्यापासून वंचित झालेले लोक निश्चितच दुर्दैवी आणि सत्प्रवृत्तीरहित आहेत. ते अत्यल्प काळासाठी इंद्रियभोग करीत अशुभ कार्य करण्यात मग्न होतात. तर या ठिकाणी जे आपल्या सर्वांची अवस्थेचं वर्णन केलेलं आहे, या प्रार्थना जे आहेत हे सृष्टी निर्मितीच्या अगोदरच्या प्रार्थना आहेत. असं नाही की ब्रह्मजीवांना दिसते अरे पृथ्वीवरती आता थंडी चालू झाली, गरमी चालू झाली. नाही, भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या आपदा आहेत नैसर्गिक, त्याचा अनुमान ब्रह्माजी लावत आहे. नैसर्गिक आपदा प्लस प्रत्येकाला तर पृथ्वीवरती कोणी जरी जम जन्मला असेल, भले किती गरीब असो किंवा किती श्रीमंत असो, हे जे ब्रह्माजींनी वर्णन केलेले दुःख आहे हे सगळ्यांना त्रास देतात. काय दुःख आहे? सगळ्यांना भूक परेशान करते, भूक लागत नाही असं कोणीच नाही आहे. इवन बॅक्टेरियाजला सुद्धा भूक लागते, व्हायरस बॅक्टेरिया <laughs> तर व्हायरस बॅक्टेरिया आणि मोठे मोठे जीव हत्तीसारखे जे टनामध्ये खातात आणि व्हायरस जे आहे ते मिली मायक्रॉनमध्ये खात असतील व्हायरस बॅक्टेरिया, तर भूक तर सगळ्यांनाच लागते.
भूक, तहान, सगळ्यांना तहान लागते, सगळ्यांना कफ होतो, वात पित्त यांनी सगळे आपण त्रस्त असतो, कफ वात पित्तही. खोकलाने त्रस्त करणारी थंडी, थंडी आली की सगळ्यांना खोकला लागतो. काल परवाच मी एका डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर फोनवर बोलत असताना खोकला येत होता. मी म्हटलं, अरे डॉक्टर तुम्हीच पेशंट झाले वाटतं. <laughs> तर डॉक्टरसुद्धा पेशंट होतात अशा थंडीमध्ये. नंतर प्रखर उन्हाळा, खूप प्रचंड गरमी, अतिवर्षा, बऱ्याच ठिकाणी खूप पाऊस पडतो, पूर येतो आणि इतर अनेक क्लेशदायी घटकांनी सदैव गोंधळलेले असतात. आणि इतके आणखी खूप काही क्लेश आहे, जसं की ट्रकवाल्यांचा संप चालू आहे सध्या, तर सगळेजण टेन्शनमध्ये, पेट्रोल संपलं तर काय होईल, सगळे पेट्रोल भरून घेण्यासाठी गाडीमध्ये रांगा लागलेले. पेट्रोलचं टेन्शन, ट्रॅफिकचं टेन्शन, जिकडे जाऊ तिकडे गर्दी, मारामारी, टंचाई आहे ना. याच्यामध्ये आणखी बऱ्याच घटका दिल्या नाही. काही वर्षापूर्वी आपण पाहिलं कोरोना, कोरोनाने सगळं जग त्रस्त होतं. भले ते प्रेसिडेंट असो एका देशाचे किंवा प्राईम मिनिस्टर असो, कोरोनाने कोणाला सोडलं नाही. तर एकंदरीत जे एक बद्ध जीव जो आहे हा नेहमी त्रस्त असतो, भयानक, आणि त्याला हे कळत नाही, त्याला वाटतं की मी इथे सुखी आहे. हे कशामुळे होतं? अज्ञानामुळे आणि मायेच्या प्रभावामुळे. हे जे त्रास आहे हे सत्ययुगामध्ये किंवा ब्रह्माजीच्या लोकामध्ये नाही आहे. ब्रह्माजी ब्रह्मलोकामध्ये राहतात, तिथे हे काही त्रास नाही आहे. पण ते पाहत आहे की अरे पृथ्वीवरच्या लोकांना एवढे सगळे त्रास आहे आणि आपण जे त्रास भोगतो आपल्याला वाटत नाही की मी या सगळ्या गोष्टींनी त्रास आहे. आपण त्याला एक सहजपणे किंवा नॅचरल समजतो, आपल्याला वाटतं हे तर होणारच आहे, पण तसं नाही आहे, हे नाही होणार आहे. एक असं पण ठिकाण आहे की जिथे या गोष्टी अस्तित्वात नाही आहे. आणि त्यामुळेच भगवान krishna काय म्हणतात की माझ्याकडे परत या, नाही ना. भगवद्गीतेमध्ये प्रत्येक ठिकाणी ते सांगितलेले, मामोपेत्य पुनर्जन्म दुःखालय शाश्वतम न आपनोती न. तर या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की हे जग काय दुःखालय अशाश्वत आहे. तर अशा प्रकारे भगवंत सांगतोय माझ्या धामामध्ये या. ते धाम कसे सुखालय आणि शाश्वतम आहे आणि भौतिक जगात दुःखालय आणि अशाश्वत आहे. तर प्रत्येक गोष्टीने आपण त्रस्त आहे. आता पाहतो आपण जानेवारी थंडी चालू आहे आणि आता पाऊस पडतोय काही ठिकाणी, है ना, आजूबाजूला महाराष्ट्रामध्ये, बाहेरच्या ठिकाणी. मी एक न्यूज आर्टिकल वाचत होतो, त्यामध्ये सहा जानेवारीला एका उत्तर प्रदेशमध्ये एका ठिकाणी काय झालं की खूप थंडी पडली आणि त्या थंडीमुळे त्या ठिकाणचे सहा लोक दगावली. तर त्या लोकांना काय झालं होतं, स्ट्रोक आला होता.
तर फो चार डिग्री सेल्सिअस, दोन डिग्री सेल्सिअस आता तिथे वातावरण होतं. त्यामुळे काय झालं, ज्यांना थंडी सहन होत नाही त्या लोकांना काय झालं, हार्ट अटॅक येऊन गेला. हार्ट अटॅक म्हणण्यापेक्षा जे काही brain stroke. Things started to go downhill on January sixth when heart attack and brain stroke triggered by the frigid, frigid temperature claimed the lives of twenty-five individuals in Uttar Pradesh, Kanpur district. तर कानपूरमध्ये जे आहे सहा जानेवारी, आज आज दहा जानेवारी आहे, म्हणजे चार दिवसापूर्वी वातावरण एवढं थंडगार होतं की पंचवीस लोकांना ब्रेन स्ट्रोक आणि हार्ट अटॅक आले आणि त्यांचा मृत्यू झाला. तर अशा प्रकारे थंडीने मरणारे, गरमीने मृत्यू होतो, थंडीने मृत्यू होतो, पावसाने पूर आल्यावर मृत्यू होतो. तर प्रत्येक गोष्टीने काय होतो, जीव त्रस्त असतो. तर एक इस्टिमेट काढलेलं आहे की किती नुकसान झालं. तर दोन हजार तेवीसमध्ये, कारण आता दोन हजार चोवीस सुरू झालेलं आहे, तर एक प्रसिद्ध वैज्ञानिक आहे, त्यांनी सांगितलं की फक्त वादळ आणि भूकंपाने दोन हजार तेवीसमध्ये दोनशे पन्नास बिलियन डॉलर हे काय वाया गेले. फक्त काय वादळ, कारण की वादळ आपल्याकडे मोठे येत नाही, हे अमेरिकन वगैरे तिकडे जास्ती वादळ येतात. तर केवळ वादळांनी आणि भूकंपानी जगाचं किती नुकसान झालं, दोनशे पन्नास बिलियन डॉलर. हे फार मोठी रक्कम आहे ॲक्च्युली. तर फक्त दोनच गोष्टी, याच्यामध्ये सुनामी नाही आहे, याच्यामध्ये युद्ध नाही आहे, जे युद्ध सुरू झाले दोन हजार तेवीसमध्ये रशिया युक्रेन वॉर आणि पॅलेस्टाईन इस्रायल वॉर, तर त्याचा याच्यामध्ये काहीच उल्लेख नाही आहे. आणखी बरेचसे जे वाईल्ड फायर असतात त्याचा उल्लेख नाही आहे. इतके सारे नॅचरल डिस्टर्बन्सेस आहे, नैसर्गिक आपदा आपण विचार पण करू शकत नाही. तर काही दिवसापूर्वीच आपण पाहिलं की टर्कीमध्ये भूकंप आला होता, जपानमध्ये काही दिवसापूर्वी भूकंप आला होता. ते इतके प्रकारचे नॅचरल डिस्टर्बन्सेस आहे. कुठं काय होतं की हे ॲव्हलँची होती, म्हणजे बर्फावरून कोसळून पडतात आणि त्याच्यामध्ये लोक दबले जातात. आणि दुष्काळ आहे, गरमी आहे, पूर आहे, उष्णतेची लाट आहे, दुसरी थंडीची लाट आहे. तर अशा प्रकारे दरवर्षी लाखो लाखो लोक जे हे याच्यामुळे मृत्यू पावतात. तरी लोक काय म्हणतात, I am fine, <laughs> I am fine, I am happy. आता एक फॉर्मॅलिटी म्हणून जेव्हा लोक आम्हाला विचारतात how are you, आम्हाला म्हणावं लागतं फाईन. पण ॲक्च्युली इथे कोणीच फाईन नाही, सगळ्यांना फाईन भरावा लागतो. प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टींनी त्रस्त आहे, परेशान आहे, स्वतःचं शरीर आहे, मन आहे, काही ना काही आजार नेहमी चालूच असतात. त्यामुळे या जगामध्ये राहणं म्हणजे काय, ह्या एक प्रकारचा मूर्खपणा आहे.
माझे गुरु महाराज सांगतात की बायबलमध्ये सांगितलेले जीसस क्राईस्टनी की don't don't build your house on the bridge. तर आपण जे पूल कशासाठी वापरतो? इकडून तिकडे जाण्यासाठी आपण काय करतो, पुलाचा वापर करतो, ब्रिज. त्याच्यावर कोणी घर बांधत नाही. तसं जे हे भौतिक जगात आणि मनुष्य शरीर काय, हे एका ब्रिजप्रमाणे. तर इथे घर बांधणं हे काय, हे मूर्खपणा आहे. किंवा घर घर तर बांधायचे सर्वांना, घराशिवाय ते राहू शकत नाही. पण don't get overly attach to the house. हे आपल्याला जाण्यासाठी एक मार्ग आहे, ब्रिज आहे. मनुष्य जीवन, पृथ्वीवरचं जीवन, तर याचा उपयोग जे आहे भगवत धामात जाण्यासाठी करायला पाहिजे, असं जीसस क्राईस्ट सांगतात. Don't build your house on the bridge. तर हे जाण्यासाठी आहे भौतिक जगत किंवा आपलं शरीर, तर त्याचा उपयोग भगवंतांच्या धामामध्ये जाण्यासाठी आपण केला पाहिजे. आणि आपण जर इतर गोष्टीसाठी करू तर काय होईल, तर आपण दुःखी होऊ, कमालीचे दुःखी होऊ. ह्या ज्या गोष्टी आहेत या आपल्याला प्रत्येक जन्मामध्ये त्रास देणार आहे. असं नाही की केवळ मनुष्यांना, <laughs> या गोष्टी सगळ्यांना त्रास देतात. मनुष्यांपेक्षा जास्ती प्राण्यांना जास्ती त्रास देत आहे ना. कारण तरी थंडी असली तर आपण ए सी लावतो, कूलर लावतो. गरमी असेल तर ए सी लावतो, थंडी असेल तर आपण रूम हीटर लावतो. भूक लागली तर आपल्याकडे भरपूर सारे ऑप्शन आहे, स्वतः कुकिंग करू शकतो, नाही तर झोमॅटो स्विगीवर <laughs> ऑर्डर देऊ शकतो. तर आपण आपण या गोष्टींना अवॉइड करू शकतो थोड्या प्रमाणामध्ये आणि थोड्या काळासाठी, पण परमनंटली शाश्वत काळासाठी नाही. तर या गोष्टी जे आहे शाश्वत काळासाठी आपल्याला जर नको असतील तर याच्यासाठी एकच पर्याय आहे, ते म्हणजे काय, भगवंतांचं धाम. तर त्यामुळे भगवंत काय सांगतात की माझ्याकडे परत या, तिथे खऱ्या प्रकारे आपण शाश्वत काळासाठी आनंदी राहू शकतो. भौतिक जगामध्ये आनंद म्हणजे काय की वाळवंटामध्ये पाण्या पाण्याचा शोध घेण्यासारखे. वाळवंटामध्ये पाण्याचा शोध घेणं अशक्य प्राय, तिथे पाणी नसतंच. त्यामुळे या जगामध्ये सुखाचा शोध घेणं म्हणजे काय, वेळ वाया घालवणे, मूर्खपणा आहे. त्यामुळे शास्त्र नेहमी सांगतं की अथा तो ब्रह्मजिज्ञासा, की ब्रह्मजिज्ञासा करा, मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, मला कुठे जायचं आहे. आणि अशा प्रकारे जिज्ञासा केल्यानंतर आपण जे हे भक्ती मार्गाचं पालन केलं पाहिजे. नाही तर फार अवघड आहे की आपल्याला या सगळ्या गोष्टीतून सुटका होईल. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींची सुटका करून घेण्यासाठी प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगतात की ब्रह्मदेवांसारख्या शुद्ध भक्तांकडे जाऊन मार्गदर्शन घेणे.
आणि भगवंतांच्या बाबतीत आपण काय करणे, प्रश्न विचारणे, इथून कसा मी बाहेर पडेल याच्याबद्दल काय करणे, चौकशी करणे. तर आपल्याला वाटतं आपण चौकशी का बरं करत नाही भगवतधामाविषयी, कारण एक तर आपल्याला काय अज्ञान आहे की मी दुःख भोगतोय हे आपण मान्यच करत नाही. आपल्याला वाटतं I am happy. जरी कोणी हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये असेल तरी त्याला वाटतं की हां मी जास्ती जगणार आहे, आता डॉक्टर मला औषध द्यायचं आहे आणि मी हॅप्पी आहे. तर अशा प्रकारे I C यूमध्ये ल गेलेल्या पेशंटला वाटतं मी हॅप्पी आहे. तर ही चुकीची भावना ही केवळ सत्संगामध्ये गेल्यानंतरच दूर होऊ शकते. ॲक्च्युली कोणी हॅप्पी नाही. Everybody is suffering here. We are all in a frying pan. आपण कढईमध्ये आणि खालून अग्नी लागलेला आहे आणि त्यामुळे सगळ्यांना काय टेन्शन, डिप्रेशन, नानाविध शारीरिक मानसिक आजार आहेत. तर शुद्ध भक्त त्याच्यासाठी काय करत असतात, भगवंतांच्या नामाचा प्रचार करत असतात आणि त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. तर याच्यामध्ये जे इंग्लिशमध्ये छान शब्द येतात, प्रभुपादजी सांगतात की फॉर्च्युनेट, की हु आर रिअल फॉर्च्युनेट. मराठीमध्ये एवढं कळत नाही. तर या श्लोकामध्ये A pure devotee of Lord, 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 like Lord Brahma and person in his disciplic succession are always unhappy to see the perplexities, perplexities of the conditioned soul who are suffering the onslaught of threefold miseries. तर प्रत्येकजण आधिदैविक, अधिजैविक आणि आधी आध्यात्मिक या रोगांनी त्रस्त आहे आणि त्यामुळे असे त्रस्त लोकांना पाहून जे शुद्ध भक्तांना काय होतो, खूप दुःख होतं, त्यांना फार पीडा होते. त्यामुळे शुद्ध भक्त काय करत असतात, not knowing the adequate measure for relieving such difficulties, suffering persons sometime pose themselves as a leader of the people and unfortunate followers are put into the future further disadvantages under such so-called leadership. ते अंधे यथा अंध उपगीयमानाम, प्रल्हाद महाराजांनी सांगितलेले की a blind person leading the blind, की जर आपल्या लीडरच त्यांना काही माहीत नाही हे तीन प्रकारचे भौतिक दुःख जे आहे, आधिदैविक, आधिजैविक, आधी आध्यात्मिक, तर ते कसं काय सोल्युशन देऊ शकणार आहे. त्यामुळे प्रभुपाद इथे लिहितात की therefore unless the devotee of the Lord take pity on them and teach them the right path, their lives are hopeless failure.
तर भगवंतांचे भक्त काय करत असतात? त्यांच्यावर कृपा करत असतात आणि त्यांना योग्य मार्ग दाखवत असतात. तर भगवंतांचे भक्त जे हेच या अवस्थेतून बाहेर काढू शकतात, बाकी काही कोणी काढू शकत नाही. त्याच्यामुळे श्रीमद भागवतमच्या तिसऱ्या स्कंदातील पाचव्या श्लोकामध्ये पाचव्या पाचव्या अध्यायामध्ये एक श्लोक येतो, जनस्य कृष्णात विमुखस्य देवात अधर्मशीलस्य सुदुःखितस्य अनुग्रहाय चरन्ति नूनं भूतानि भव्यानि जनार्दनस्य. जनस्य कृष्णात विमुखस्य देवात, की मोस्ट ऑफ the people, मुख्य जास्ती करून लोक जे कृष्णापासून विमुख आहे, कृष्णाकडे त्यांनी पाठ केली आणि त्यामुळे काय होतं, अधर्मशीलस्य सुदुःखितस्य, तर कृष्णाकडे पाठ केल्यामुळे काय करतात की अधर्म गोष्टींमध्ये स्वतःला व्यस्त करतात आणि त्यामुळे काय होतं, सुदुःखितस्य, अशामुळे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये खूप दुःख येतं. मग अशांवरती काय उपाय, तर अनुग्रहाय चरंती नूनम, की जे भगवंतांचे भक्त आहे, अनुग्रहाय, अशा मूर्ख पागल लोकांवरती कृपा करण्यासाठी काय करत असतात, चरंती नूनम, फिरत असतात. शहरांमध्ये, गावांमध्ये, देशांमध्ये, पृथ्वीवरती फिरत असतात. भूतानी भव्यानी जनार्दनस्य, आणि फिरून काय करत असतात, साईट सीइंगसाठी फिरत नाही, लोकांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना ज्ञान देण्यासाठी फिरत असतात. कधी कोणी बुक डिस्ट्रीब्युशन करेल, कधी कोणी प्रचार करेल, कधी कोणी रथयात्रा काढेल, येन केन प्रकारे लोकांपर्यंत भगवंतांचं ज्ञान देत असतात. भूतानी भव्यानी जनार्दनस्य. तर भगवंतांचे भक्त जे आहे हे खऱ्या प्रकारे काय करत असतात, लोकांना क्युअर करत असतात, त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करत असतात. अन्यथा आपल्याला कोणी सांगितलं असतं की हे भगवत धाम आहे, याच्यातून बाहेर निघायचं, बाहेर पडायचं, आपल्याला काही माहीत नाही आहे. तर भक्तांच्या कृपेनेच आपल्याला भगवत धामाची प्रा माहिती मिळते, भगवत धामाची प्राप्ती भक्तांच्या कृपेनेच होते आणि आपल्याला कळतं की this place is not suitable to live, की हे भौतिक जगात राहण्याचं योग्य ठिकाण नाही आहे, भले ते स्वर्ग का असेना. त्यामुळे सांगितलेलं की भाग्य कोणत्या गोष्टीमध्ये, ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव, गुरु krishna प्रसादे पाय भक्तिलता बीज, की भगवंतांची भक्ती गुरु आणि krishna ज्याच्या जीवनात आहे तो भाग्यवान आहे, बाकी कोणी भाग्यवान नाही आहे. तर चैतन्य चरितामृतमध्ये एक श्लोक येतो, त्याच्यामध्ये चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामींना सांगतात, कोण भाग्य करो, त्याच्यामध्ये सांगतात कोण भाग्य करो संसार क्षणोमुख है, साधू संगे तबे krishna रती उपजय. तर चैतन्य महाप्रभू सांगतात की ग्रेटेस्ट फॉर्च्यून काय, कोण भाग्य करो संसार क्षण क्षयोन्मुख है, की सगळ्यात भाग्यशाली कोण आहे की ज्याला साधू संघ प्राप्त होतो आणि त्याच्याने काय तो भाग्यवान आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या हृदयामध्ये काय होते, krishna रती उपजय होते. तर हा श्लोक चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामींना सांगतात की साधू संघ जे आहे याच्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून आपली कायमची सुटका होते, हे सगळे जे ब्रह्माजी सांगतात या सगळ्या त्रासांमधून. आणि रूप गोस्वामींना पण ते सांगतात, ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव, गुरु krishna प्रसादे पाय भक्तिलता बीज. हे हा श्लोक जे हा चैतन्य महाप्रभू रूप गोस्वामींना सांगतात. आणि परत रामानंद राय यांच्यासोबत चर्चा करताना पण प्रसिद्ध श्लोक येतो, तो म्हणजे कोणता? श्रेयोमध्ये कोण श्रेय जीवेर है सार, krishna भक्त संगा विना श्रेय नाही आर. तर आपण हे श्लोक का बरं घेतोय की हु is real fortunate, की कोण भाग्यशाली आहे जगामध्ये, तर भक्तांचा संग ज्याला मिळतो तो भाग्यशाली आहे. चैतन्य महाप्रभू रामानंद रायांना म्हणतात, out of all auspicious and beneficial activities which is the best for the living entity? Ramananda Rai replied, the only auspicious activity is association with the devotee of Krishna. तर जे यांना भक्तांचा संग मिळतो ते सगळ्यात फॉर्च्युनेट आहेत, बाकी सगळे काय अनफॉर्च्युनेट आहेत. त्यामुळे आपल्याला काय फॉर्च्युनेट जर बनायचं असेल तर आपल्याला नेहमी भक्तांचा संग घेतला पाहिजे. भक्तांच्या संघामध्ये आपण भगवंतांविषयी चर्चा केली पाहिजे आणि अशी चर्चा काय करणार आहे आपल्याला हे जे काही याच्यामध्ये सांगितलेले त्रास आहे, भूक, तहान, सर्दी, गरमी, उन्हाळा, अतिवर्षा, दुष्काळ आणि आधिदैविक, आधिजैविक, आधिभौतिक क्लेश याच्यातून सुटका केवळ भक्तांच्या संघामध्ये हरिकथा केल्यानेच होते. त्यामुळे आपल्या आपण जे आहे नित्य हरिकथा केली पाहिजे भक्तांसोबत राहून आणि अशा प्रकारे आपले जीवन जाईल निघून, जीवन जायला पाहिजे निघून. <laughs> तर भक्तांचा संघ फार आवश्यक आहे आणि भक्तांच्या संघामुळे आपण अशा ठिकाणी जाणार आहे की तिथे या गोष्टी नाही आहे. आणि ब्रह्माजी स्वतः, ब्रह्माजी या श्लोकामध्ये भौतिक जगाचं वर्णन करतात आणि हेच ब्रह्माजी ब्रह्मसंहितेमध्ये आध्यात्मिक जगाचं वर्णन करतात. श्रिया कांता कांता परमपुरुषो कल्पतर्वो द्रुमा भूमिश्चिंता मणी गणमयी तोयममृतम कथा गानम नाट्यम गग गमनमपि वंशी प्रियसखी चिदानंदम ज्योती परमपि तदास्यात् अपि च.
स यत्र क्षीराब्धी स्रवती सुरभिश्च सुमहा निमेषार्धार्थोख्यो वा व्रजति नहि यत्रापि समये भजे श्वेतदीपं तमहम इह गोलोकमिति यं विदन्दस्ते संत क्षिति विरल चारा कतिपये. तर ब्रह्मसंहितेमध्ये भगवा भगवान त्यांच्या धामाचं वर्णन ब्रह्माजी करतात. याप्रमाणे मी अलौकिक श्वेतदीप गोलकधामाला वंदन करतो की जिथे प्रिय सखी रूपात अनेक लक्ष्मी भगवान श्रीकृष्णांची त्यांचा प्रियकर या नात्याने अहेतुकी सेवा करीत असतात. तिथे प्रत्येक वृक्ष कल्पवृक्ष आहे. आध्यात्मिक धामामध्ये प्रत्येक वृक्ष कल्पवृक्ष आहे. तेथील भूमी चिंतामणीनी व्यापलेली आहे. चिंतामणी पृथ्वीवरती हार्डली एखाद्याला खूप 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 नशिबान असेल तर एखादा चिंतामणी मिळेल, पण आध्यात्मिक जगतामध्ये चिंतामणी अशी पडलेली असतात. वाळू चिंतामणी मण्यांनी बनलेली असते. ओके. तेथील पाणी अमृतमय आहे, अमृततुल्य आहे. आपण इथे अमृततुल्य काय चहा, चहाच्या पाट्या बघतो, पण हा काही अमृततुल्य चहा नाही. तिथे पाणीसुद्धा हे अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे. प्रत्येक शब्द गीत आहे, प्रत्येक चाल नृत्याप्रमाणे आहे. तर अशा प्रकारे भगवंतांच्या धामामध्ये जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि हे बाकीचे त्रास देणारे घटक तिथे अस्तित्वात नाही आहेत. तर त्यामुळे आपण जे इथे don't build bridge on this, don't build house on this bridge. हे भौतिक जगात ब्रिज आहे, आपलं शरीर ब्रिज आहे. तर आपण याचा उपयोग भगवंतांच्या धामामध्ये जाण्यासाठी केला पाहिजे. आणि प्रभुपादांनी सुद्धा सांगितले, gentleman will not live in this world, की या ठिकाणी कोणी जास्ती काळ किंवा परमनंट राहण्याची व्यवस्था नाही करत. स्वतः भगवान krishna हे फक्त एकशे पंचवीस वर्ष या पृथ्वीवर होते आणि त्यांनी दाखवून दिलं की या जगामध्ये जास्ती जगून काही फायदा नाही आहे. चैतन्य महाप्रभू फक्त अठ्ठेचाळीस वर्ष होते, तुकाराम महाराज हे पण फक्त अठ्ठेचाळीस वर्ष होते. तर अशा प्रकारे भक्त जे आहे हे या भौतिक जगामध्ये रममाण होत नाही. त्याला भौतिक जगात हे माहीत आहे की हे राहण्याचं योग्य ठिकाण नाही. जसं की आपण बाथरूम किंवा टॉयलेटमध्ये जातो, तिथे आपण राहायला जात नाही. <laughs> त्या प्रकारे भौतिक जगत आहे. तर भगवान krishna आपल्यावर कृपा करण्यासाठी इथे येतात आणि लगेच त्यांचं कार्य झाल्यावर ते निघून जातात. शुद्ध भक्त इथे येतात, त्यांचं कार्य झाल्यावर ते निघून जातात. इथे परमनंट थांबण्याचा कोणी प्रयत्न करत नाही आणि इथे परमनंट कोणी राहू पण शकत नाही. इवन शंभर वर्ष झाल्यावर ब्रह्माजींचा सुद्धा मृत्यू होतो. त्यामुळे हे जग दुःखालय अशाश्वत आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि आपली साधना या दृष्टीने पाहिजे की मृत्यूनंतर मला भगवद्धामासाठी विजा मिळाला पाहिजे. <laughs> आता सगळेजण विजा कशासाठी प्रयत्न करतात? अमेरिकेला जाण्यासाठी, लंडनला जाण्यासाठी, ऑस्ट्रेलिया जाण्यासाठी विजेचे विजा विजा मिळवण्यासाठी अफाट परिश्रम करतात. पण भक्त जो आहे हा भगवत धामात जाण्यासाठी, विजा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो. सकाळी मंगल आरतीला येतो, जप करतो, भागवतम ऐकतो. तर अशा प्रकारे साधना करत करत काय होतो, हळूहळू आपला विजा सँक्शन होण्याकडे पुढे पुढे सरकत असतो आणि मृत्यूच्या नंतर तो भगवत धामात जातो. अशा प्रकारे don't try to build your house on this bridge. या भौतिक जगामध्ये, या भौतिक जगाच्या पुलावरती घर बांधू नका. भगवत धामास जाण्या भगवत धामात जाण्यासाठी या पुलाचा उपयोग करा. आपलं जीवन आणि जे काही भगवंतांनी आपल्याला सुविधा दिलेल्या आहे, मनुष्य शरीर दिलं आहे आणि सगळ्या सुविधा, हवा, पाणी, सूर्यप्रकाश, तर याचा उपयोग भगवंतांच्या धामात जाण्यासाठी आपण केला पाहिजे. नाही इथे केवळ इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न राहून नंतर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे आपल्याला करायचं नाही आहे. आपल्याला या जन्मातच भगवंतांच्या धामामध्ये back home back to Godhead जाण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ग्रंथराज srimadbhagavatam की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्ण.